सर्वजण लक्ष द्या. Navi Disha Academy या Youtube channel आपल्या सर्वांचं स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, दशांश अपूर्णांक हा भाग आपल्याला बघायचा आहे. यापूर्वीच्या व्हिडिओमध्ये थोडंसं काय कट झालं पहा, आवाज कट झाल्यामुळं हा पुन्हा त्या ठिकाणी व्हिडिओ डबल त्या ठिकाणी घेत आहे आणि पुन्हा या ठिकाणी गणित शिकवायला सुरुवात करत आहोत. इथून पुढे आवाज कट झाला होता, तर चला मग आपण पहिल्यापासून समजून घेऊया. आता दशांश अपूर्णांक म्हणजे काय? संख्येच्या अंकामध्ये दिलेलं टिंब, त्याला दशांश अपूर्णांक असं म्हणतात. दशांश अपूर्णांक म्हणजे काय? संख्येच्या अंकामध्ये दिलेलं टिंब. आता उदाहरणार्थ या ठिकाणी तीन पॉईंट चौऱ्याऐंशी ही संख्या आहे. मग आता याच्यामध्ये अंक कोणते? तीन अंक आहे, आठ अंक आहे, चार अंक आहे. तीन आणि आठ यांच्यामध्ये जे जो पॉईंट दिलेला आहे त्यालाच काय म्हणायचं? दशांश अपूर्णांक असं म्हणायचं आहे. आता त्यानंतर या टिंबाचा किंवा या ठिकाणी पॉईंटचा अर्थ काय? या ठिकाणी पॉईंटचा अर्थ असा होतो की या ठिकाणी पॉईंट बरोबर छेदस्थानी याचा अर्थ काय होतं? अंशस्थानी पॉईंट असेल तर छेदस्थानी त्याचा एक बनतो. आता छेदस्थानी एक असेल तर अंशस्थानी त्याचा काय बनतो? पॉईंट बनतो, म्हणजे टिंब बनतं. आता त्याच्यानंतर अंशस्थानी जर समजा पॉईंट किंवा टिंब असेल तर छेदस्थानी त्याचा काय बनतो? एक असं बनतोय. तर मग आता पुढे बघा की या ठिकाणी आता इथं याचं आहे समजा दशांश अपूर्णांकाचं रूपांतर अपूर्णांकामध्ये करायचं असेल तर तर आता या ठिकाणी शून्य पॉईंट पाच असेल तर आता याचं रूपांतर हे दशांश अपूर्णांक आहे, त्याचं रूपांतर अपूर्णांकामध्ये करण्यासाठी पाच अपॉन काय होईल? दहा. मग आता पॉईंट आहे तर पॉईंटचा एक बनला, पाच आहे तर त्याचं काय, इथं पाच लिहिल्यामुळे पाचच्या ऐवजी काय घ्यायचं, एक अंक असल्यामुळे शून्य घ्यायचा. आता त्याच्यानंतर आता शून्य पॉईंट शून्य पाच असेल तर मग आता या ठिकाणी काय पाच अपॉन शंभर. मग आता या ठिकाणी पॉईंटचा छेदस्थानी काय बनल? एक बनल. आता पॉईंटच्या पुढे दोन अंक म्हणजे एकावर दोन शून्य. आता त्याच्यानंतर शून्य पॉईंट शून्य शून्य पाच असेल तर मग आता पाच जसं तसं लिहायचा. आता पॉईंटचा काय बनल? छेदस्थानी एक बनल, पॉईंटच्या पुढे तीन अंक म्हणजे एकावर तीन शून्य. तर आता ही गोष्ट लक्षात घ्यायची, पॉईंटच्या पुढे चार अंक असेल तर एका खाली एकावर चार शून्य, पॉईंटच्या पुढे पाच अंक असेल तर तर छेदस्थानी एकावर पाच शून्य. आता पॉईंटच्या पुढे दहा अंक असेल तर छेदस्थानी एकावर दहा शून्य. तर अशा पद्धतीने या ठिकाणी आपल्या लक्षात आलं असेल. तर मग चला आता या ठिकाणी एक एक गणित आपण घेऊया. आता गणित शिकत असताना काय करायचं, शून्य पॉईंट आठ गुणिला शून्य पॉईंट शून्य आठ गुणिला शून्य पॉईंट डबल शून्य आठ. तर बिंदास काय लिहायचं सांगा, आठ गुणिला आठ गुणिला आठ. आता हे तीन वेळेस लिहिलंय. आता पॉईंटच्या पुढे एक अंक आहे, पॉईंटच्या पुढे दोन आहे, दोन आणि एक किती झाले तीन, आणि तीन आणि तीन किती सहा. म्हणजे या ठिकाणी एक अंक सोडून पॉईंट गुणा, दोन अंक सोडून पॉईंट गुणा, तीन अंक सोडून पॉईंट म्हणजेच काय सहा अंक सोडून पॉईंट म्हणजे किती, एक आणि दोन तीन, आणि तीन आणि तीन किती सहा. मग आता या ठिकाणी पॉईंटचा काय होईल एक. आता एक गुणिला एक गुणिला एक म्हणजे काय एक. मग आता त्याच्यानंतर पॉईंटच्या पुढे किती आहे सहा अंक आहे, म्हणजे एकावर किती शून्य सहा शून्य.
मग आता इथं आठ गुणा आठ गुणा आठ म्हणजे आठचा घन किती होईल? पाचशे बारा. आता या ठिकाणी पाचशे बारा जसे तसे लिहायचे, एकावर सहा शून्य म्हणून सहा अंक सोडून पॉईंट द्यायचे. हे तीन अंक ऑलरेडी आहेत. आता इथं तीन शून्य लिहिले का झाले सहा अंक, सहा अंक सोडून पॉईंट लिहिला आणि पॉईंटच्या डाव्या साईडनं कोणता अंक नाही म्हणून शून्य दिला. आता त्याच्यानंतर काय करायचंय? पाच गुणिला शून्य पॉईंट पाच गुणिला शून्य पॉईंट शून्य पाच. तर आता बिनधास्त काय लिहायचं सांगा? पाच गुणिला पाच गुणिला पाच. आता पॉईंटच्या पुढे एक अंक आणि पॉईंटच्या पुढे दोन अंक आहे. एक अंक सोडून पॉईंट गुणिला दोन अंक सोडून पॉईंट म्हणजे किती? छेदस्थानी एकावर तीन शून्य. आता पाच आता पाच गुणा पाच गुणा पाच म्हणजे काय झालं? पाचचा घन. पाचचा घन किती होईल? एकशे पंचवीस. आता एकावर तीन शून्य म्हणून तीन अंक सोडून पॉईंट द्यायचा. याचं उत्तर किती आलंय? शून्य पॉईंट एकशे पंचवीस. तर आता शून्य पॉईंट चार गुणिला शून्य पॉईंट पाच गुणिला शून्य पॉईंट चार. तर आता याचं काय करायचं? चार गुणिला पाच गुणिला चार. सांगा मग आता इथं पॉईंट एक अंक सोडून पॉईंट गुणिला एक अंक सोडून पॉईंट गुणिला एक अंक सोडून पॉईंट म्हणजे किती होईल? तीन अंक सोडून पॉईंट. मग आता तीन अंक सोडून पॉईंट म्हणजे एकावर किती शून्य? तीन शून्य. तर आता यांचा गुणाकार चार पंच वीस, वीस चौक किती? ऐंशी. आता ऐंशी अपॉन किती? एक हजार. आता एका शून्याला एका शून्यानं काटा. तर आता इथं काय? तर आता इथं जर असंही सुद्धा उत्तर निघतं, आठ जसे तसे लिहायचे, एका दोन शून्य दोन अंक सोडून पॉईंट द्यायचा दिला, पॉईंटच्या डाव्या साईडला कोणता अंक नाही शून्य घेतला. तर आता आठ अपॉन किती आहे? उदाहरणार्थ शंभर आहे. तर आता आठचा गण, आठ म्हणजे कोणाचा गण आहे? दोनचा गण. आता हे जे शंभर आहे समजा उदाहरणार्थ, तर हा दहाचा वर्ग आहे छेदस्थानी, तर वर गुणिला करून काय बनेल त्याचा? दहाचा वजा दुसरा घात. तर असंही सुद्धा त्या ठिकाणी उत्तर आपल्याला काढता येतं. आता त्याच्यानंतर सहाशे पंच्याहत्तर गुणिला चारशे त्र्याऐंशी गुणिला बत्तीस साठ पंचवीस. तर आता या ठिकाणी काय सहा पॉईंट सत्तावीस गुणिला चार पॉईंट त्र्याऐंशी. आता इथं काय पॉईंटचा विचार करायचा नाही, इथं सहाशे सत्तावीस, इथं इथं सहाशे पंच्याहत्तर या, म्हणजे इथं किती आहे? सहाशे पंच्याहत्तर आहे. तर मग आता इथं सहाशे पंच्याहत्तर इथं आहे, सहाशे पंच्याहत्तर इथं आहे, चारशे त्र्याऐंशी इथं आहे, चारशे त्र्याऐंशी इथं आहे. तर आता या पॉईंटचा नंतर विचार करायचा आहे. तर आता पॉईंटचा विचार करत असताना हा नंतर विचार करायचा आहे. तर मग आता इथं सहाशे पंच्याहत्तर गुणिला चारशे त्र्याऐंशी तर किती आला? बत्तीस साठ पंचवीस. मग सहाशे पंच्याहत्तर गुणिला चारशे त्र्याऐंशी म्हणजे किती? बत्तीस साठ पंचवीस. मग आता इथं दोन अंक सोडून पॉईंट गुणिला दोन अंक सोडून पॉईंट म्हणजे किती? चार अंक सोडून पॉईंट. या ठिकाणी बत्तीस पॉईंट साठ पंचवीस असं उत्तर आलेलं आहे. आता त्याच्यानंतर बघायचं आपल्याला तीनशे चौऱ्याऐंशी गुणिला दोनशे पंधरा बरोबर किती? ब्याऐंशी छप्पन झिरो चार. तर मग आता इथं तीनशे चौऱ्याऐंशी गुणिला दोनशे पंधरा इथंही सुद्धा आहे, तीनशे चौऱ्याऐंशी इथं आहे, तीनशे चौऱ्याऐंशी इथे, दोनशे पंधरा इथे, दोनशे पंधरा आहे. पॉईंटचा विचार नंतर. तर आता इथं काय करायचं आहे? तर आता उचलायचे तीनशे चौऱ्याऐंशी गुणिला दोनशे पंधरा म्हणजे किती?
म्हणून तीनशे गुणिला तीनशे चौऱ्याऐंशी गुणिला दोनशे पंधरा म्हणजेच ब्याऐंशी छप्पन झिरो चार. दोन अंक सोडून पॉईंट गुणिला एक अंक सोडून पॉईंट म्हणजे किती? तीन अंक सोडून पॉईंट. तर आता इथं तीन अंक सोडून पॉईंट दिलाय. आता त्याच्यानंतर चौसष्ट गुणिला एकशे पंचवीस बरोबर किती? एक आठ हजार. तर शून्य पॉईंट चौसष्ट गुणिला शून्य पॉईंट एकशे पंचवीस बरोबर किती? तर मग आता इथे चौसष्ट इथं आहे, चौसष्ट इथं, एकशे पंचवीस इथं आहे, एकशे पंचवीस इथं आहे. तर आता पॉईंटचा विचार नंतर, तर आता चौसष्ट गुणिला एकशे पंचवीस, चौसष्ट गुणिला एकशे पंचवीस म्हणजे किती? आठ हजार. असे आठ हजार या ठिकाणी लिहायचे. आता इथं दोन अंक सोडून पॉईंट गुणिला तीन अंक सोडून पॉईंट म्हणजे किती? पाच अंक सोडून पॉईंट म्हणजे एकावर किती? शून्य पाच शून्य. तर आता तीन शून्याला तीन शून्य काटा. तर आता इथं किती? आठ अपॉन शंभर म्हणजे इथं काय दोन अंक सोडून पॉईंट द्यायचा. तर आपण काय करायचं इथं आठ म्हणजे काय दोनचा घन किंवा गुणिला, आता इथं शंभर आहे म्हणजे दहाचा वर्ग आहे, तर म्हणजे खाली दहाचा अधिक दुसरा घात आहे, तर वर काय दहाचा वजा दुसरा घात, किंवा या ठिकाणी उत्तर काय येईल? आता इथं आठ दशांश तसे एका दोन शून्य दोन अंक सोडून पॉईंट या ठिकाणी द्यायचा, पॉईंटच्या डाव्या साईडनं शून्य घ्यायचा, तर असे सुद्धा या ठिकाणी उत्तर निघाल. आता त्याच्यानंतर चौतीस साठ दोन म्हणजे चौतीस हजार सहाशे दोन भागिले किती? एकशे शेहेचाळीस बरोबर किती? दोनशे सदोतीस. तर या ठिकाणी पाहायचा तीन पॉईंट शेहेचाळीस झिरो दोन अपॉन शून्य पॉईंट एकशे शेहेचाळीस. तर मग आता इथं काय चौतीस साठ दोन इथे, चौतीस साठ दोन इथे, एकशे शेहेचाळीस इथे, एकशे शेहेचाळीस आहे. तर मग आता चौतीस साठ दोन भागिले एकशे चाळीस उत्तर किती येणार? दोनशे सदोतीस. आता या ठिकाणी पॉईंटचा मामला आपल्याला पाहायचा आहे. पॉईंटच्या पुढे किती अंक आहे? चार, म्हणून खाली एकावर किती? शून्य चार शून्य. पॉईंटच्या पुढे किती अंक आहे? तीन, म्हणून वर एकावर तीन शून्य. आता तीन शून्याला तीन शून्य काढायचं. तर आता या ठिकाणी दोनशे सदोतीस हे जसे तसे लिहा, एकावर एक शून्य म्हणून एक अंक सोडून पॉईंट द्यायचा, उत्तर आलं तेवीस पॉईंट सात. आता त्याच्यानंतर एकशे एकोणसत्तर गुणिला एक्क्याऐंशी बरोबर किती? एकशे छत्तीस एकोणनव्वद. तर आता तेरा पॉईंट सहाशे एकोणनव्वद आपण सोळा पॉईंट नऊ बरोबर किती? तर मग आता इथं काय करायचंय, इथं किती तेरा सहा एकोणनव्वद इथे, तेरा सहा एकोणनव्वद इथे, एकशे एकोणसत्तर इथे, एकशे एकोणसत्तर इथे. आता भागीला एकशे एकोणसत्तर दिलं तर उत्तर किती येणार? एक्क्याऐंशी. भागीला एक्क्याऐंशी असेल तर उत्तर येणार एकशे एकोणसत्तर. तर मग आता इथं भागीला एकशे एकोणसत्तर उत्तर किती येणार आहे? एक्क्याऐंशी. आता पॉईंटचा मामला पहा, पॉईंटच्या पुढे तीन अंक म्हणून एकावर तीन शून्य, पॉईंटच्या पुढे एक अंक म्हणून एकावर एक शून्य, एका शून्याला एका शून्य न काटा. आता इथं एक्क्याऐंशी म्हणजे एका दोन शून्य म्हणून दोन अंक सोडून पॉईंट द्यायचं एक्क्याऐंशी लिहून, म्हणजे असं एक्क्याऐंशी लिहिले तर आता एका दोन शून्य दोन अंक सोडून पॉईंट दिला. तर असं जर समजा पर्यायामध्ये असंही सुद्धा असू शकतं, एक्क्याऐंशी म्हणजे किती? तीनचा चौथा घात, आणि इथं किती दहाचा वर्ग आहे, तर इथं खाली अधिक दहाचा दुसरा घात आहे, तर वर काय होईल अधिक म्हणजे या ठिकाणी दहाचा वजा दुसरा घात, म्हणजे तीनचा घात चार गुणिला दहाचा वजा दुसरा घात, हे लक्षात घ्यायचं. आता त्याच्यानंतर दोनशे सत्तावन्न गुणिला एकशे त्र्याऐंशी बरोबर किती? सत्तेचाळीस झिरो एकतीस. तर चार पॉईंट सत्तर एकतीस झिरो एकतीस अपॉन अठरा पॉईंट तीन. आता सत्तेचाळीस झिरो एकतीस इथे सत्तेचाळीस झिरो एकतीस आहे, इथे एकशे त्र्याऐंशी इथे एकशे त्र्याऐंशी. आता इथं भागीला एकशे त्र्याऐंशी त्याचं उत्तर किती येणार? दोनशे सत्तावन्न. तर आता दोनशे सत्तावन्न उचला जसे तसे लिहा, पॉईंटच्या पुढे चार अंक आहे म्हणून एकावर चार शून्य.
पॉईंटच्या पुढे एक अंक आहे म्हणून वर एकावर एक शून्य, एका शून्याला एका शून्यानं काटा. आता दोनशे सत्तावन्न उचला जसे तसे लिहा. आता एकावर तीन शून्य तीन अंक सोडून पॉईंट द्यायचा. पॉईंटच्या डाव्या साईडनं कोणता अंक नाही म्हणून शून्य द्यायचा. आता त्याच्यानंतर बघायचं आपल्याला आठशे शहात्तर गुणिला सत्त्याण्णव बरोबर किती चौऱ्याऐंशी सत्त्याण्णव दोन, तर चौऱ्याऐंशी पॉईंट नऊशे बहात्तर आपण नऊ पॉईंट सात. तर आता पुढे बघायचं आपल्याला, आता इथं भाग्याला चौऱ्याऐंशी नऊशे बहात्तर इथे, चौऱ्याऐंशी नऊशे बहात्तर इथे, सत्त्याण्णव इथे, सत्त्याण्णव इथे. आता इथं भाग्याला सत्त्याण्णव दिलं उत्तर काय येणार आठशे शहात्तर, आणि जर भाग्याला आठशे शहात्तर दिलं तर उत्तर सत्त्याण्णव येणार, पण इथं भागेला सत्त्याण्णव असल्यामुळे उत्तर किती येणार आठशे शहात्तर, जसे तसे लिहायचे. आता पॉईंटच्या पुढे तीन अंक म्हणून एकावर तीन शून्य, पॉईंटच्या पुढे एक अंक म्हणून एकावर एक शून्य, एका शून्याला एका शून्यानं काटा. आठशे शहात्तर उचला जसे तसे लिहा, एका दोन शून्य म्हणून दोन अंक सोडून पॉईंट द्या. आता त्याच्यानंतर एकशे पंचवीस गुणिला चोवीस बरोबर किती तीन हजार, तर तीस आपण बारा पॉईंट पाच. तर आता या ठिकाणी तीन हजार दिसतात, इथं तीस दिसतात. मग आता त्या ठिकाणी दोन शून्य गायब झाले इथले, तर मग ते कसे गायब झाले? याचा अर्थ काय, पॉईंटच्या पुढे दोन शून्य होते म्हणजे पॉईंटच्या सहित गायब झाले. तर आता या ठिकाणी तीस कसे होते हे दाखवत असताना आपल्या काय करायचं, तीस पॉईंट समजा उदाहरणार्थ किती आहे दोन शून्य. मग आता या ठिकाणी याचा अर्थ काय होतो तीन हजार जसे तसे लिहायचे, पॉईंटच्या पॉईंटचा एक बनतो, पॉईंटच्या पुढे दोन अंक आहे म्हणून एका दोन शून्य, दोन शून्यला दोन शून्यनं काटलं, खाली राहिलं तीस अपॉन एक, तीस अपॉन एक म्हणजे किती तीस, ती इथं तीस राहिले होते का नाही, ही गोष्ट लक्षात घ्यायची. तर आता इथं आपण उत्तर काढूया. मग आता या ठिकाणी तीन हजार जसे तसे लिहा, आपण किती एकशे पंचवीस जसे तसे लिहा, पॉईंटच्या पुढे दोन अंक म्हणून एकावर दोन शून्य, आता पॉईंटच्या पुढे एक अंक म्हणून वर एकावर एक शून्य, वरच्यासाठी खाली खालच्यासाठी वर, असे या ठिकाणी आपल्याला शून्य घ्यायचे एकावर, एका शून्याला एका शून्यानं काटा आणि एका शून्याला एका शून्यानं इथेही काटा. मग आता सांगा एकशे पंचवीस आणि तीनशे कोणत्या पाड्यामध्ये, पंचवीसच्या, पंचवीस पाच सव्वाशे आणि पंचवीस एक पंचवीस, तीस मधून पंचवीस गेले किती राहिले पाच, आणि पंचवीस दोन्ही पन्नास. पुन्हा डबल बघा या ठिकाणी एकशे पंचवीस गुणा चोवीस बरोबर किती तीन हजार, तर तीस या ठिकाणी तीस राहिले होते. मग आता तीस आपण किती बारा पॉईंट पाच आहे, तर आपण काय केलंय पॉईंटच्या पुढे किती दोन शून्य दिले म्हणजे गायब होते म्हणून त्या ठिकाणी तिथं किती लिहायचे तीन हजार, आपण किती एकशे पंचवीस. आता पॉईंटच्या पुढे दोन अंक म्हणून एकावर दोन शून्य आणि पॉईंटच्या पुढे एक अंक म्हणून एकावर एक शून्य. तर आता या ठिकाणी दोन शून्याला दोन शून्यानं काटायचं. आता एकशे पंचवीस आहे, मग आता सांगा इथं पाच न भाग द्या, पाच पंचवीस सव्वाशे, पाच सक तीस, हा शून्य उचलायचा इथं लिहायचा.
आता पंचवीस पाच पाच पंचवीस आणि पाच पाच एक पाच एक राहिले, पाच दोन्ही दहा म्हणजे बारा अपॉन पाच. तर या याच्यामध्ये थोडीशी गडबड आहे, याचा आपण उत्तर नंतर पाहूया. आता पुढचं गणित घ्या. आता पेपरमध्ये सराव करत असतानाही सुद्धा एक गोष्ट लक्षात ठेवायची, जे गणित तुम्हाला जमलं नाही त्याला काय करायचं, लास्टमध्ये सोडायचं. म्हणजे काय होतं, गणित सोडवत असताना जे आपल्याला आठवलं नाही समजा उदाहरणार्थ, तर त्याला काय करायचं, त्याच्यावर घोळत राहायचं नाही, तर हमखास तुम्हाला शेवटी ते गणित जमेल. तर मग आता या जमेल म्हणून याला काय करायचं, आपण लास्ट बघायचं, नाही तर उद्याच्या याच्यामध्ये आपण पहिलं गणित ते बघूया, कारण या ठिकाणी आकडा चुकण्याची शक्यता सांगता येत नाही. तर आता पुढचं एक पॉईंट सतरा झिरो नऊ आपण तेरा पॉईंट शून्य एक. तर आता याला काय करायचं, एकशे सतरा झिरो नऊ जसे तसे लिहायचे आणि या ठिकाणी तेराशे एक जसं तसं लिहायचं. आता पॉईंटच्या पुढे चार अंक म्हणून एकावर किती, शून्य चार शून्य, पॉईंटच्या पुढे दोन अंक म्हणून एकावर दोन शून्य. आता दोन शून्याला दोन शून्याला काटा, आता इथं राहिली एक. आता तेराशे एक आणि एक एकशे सतरा झिरो नऊ कोणत्या पाड्यामध्ये, तर मग आता या ठिकाणी एक पकडायचा आणि नऊ पकडायचा, एक नऊ नऊ. आता हे समजलं तुम्हाला, एक नऊ नऊ होतात म्हणजे नऊ एक नऊ, नऊ शून्य शून्य आणि नऊ तेरा किती सतरा, म्हणजे एकशे सतरा होतात, म्हणजे ते नम एकशे सतरा. तर मग आता तेराशे एक एक तेराशे एक आणि तेराशे नम एकशे सतरा झिरो नऊ होते. तर आता इथं नऊ उचलायचे जसे तसे लिहायचे. आता इथं काय शंभर एक शंभर, एक दोन शून्य म्हणून दोन अंक सोडून पॉईंट द्यायचा आहे. आता त्याच्यानंतर सोळा पॉईंट एकशे सात आपण दोन पॉईंट तीनशे एक. तर आता या ठिकाणी काय करायचं बघा, आता सोळा एकशे एकसष्ट झिरो सात जसे तसे लिहा आणि तेवीस झिरो एक जसे तसे लिहा. पॉईंटच्या पुढे तीन अंक म्हणून एकावर तीन शून्य आणि पॉईंटच्या पुढे एका तीन अंक म्हणून एकावर तीन शून्य. आता तीन शून्याला तीन शून्यानं काटायचं. आता तेवीसशे एक आणि एकशे एकसष्ट झिरो सात कोणत्या पाड्यामध्ये, तेवीसशे एकच्या. मग आता तेवीसशे एक एक पहा, आता इथं एक आणि सातला पकडायचा, एक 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 सात सात, हे तुम्हाला समजलंय. म्हणजे सात एक सात, सात शून्य शून्य, सात तेवीसशे एकशे एकसष्ट म्हणजे सात त्रिक एकवीसशे एक, सात दोन्ही चौदा, चौदा दोन किती झाले सोळा, म्हणजे तेवीसशे एक एक तेवीसशे एक आणि तेवीसशे एक सात एकशे साठ एकशे एकसष्ट झिरो सात. ही गोष्ट लक्षात आली. उचलायचे सात म्हणजे या ठिकाणी सात हे उत्तर आलेलं आहे. विद्यार्थी मित्रांनो, हे जे गणित आहे चार नंबरचा उद्याच्या व्हिडिओमध्ये आपण घेऊया. तर एक एक गणित दशांश अपूर्णांकाचा आपल्याला समजून घ्यायचं आहे नमुन्यासहित, तर त्यामुळे लगातार आपण व्हिडिओ सुद्धा बघायचा आहे. तर आज या ठिकाणी थांबूया, भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.